अशी बायको केली बघायचं आलं ना तुम्ही आता सांगितलं.
नको, आमचं आमचं लग्न वीस वर्षापूर्वी झाले.
हा,
चांगली बायको भेटली आम्हाला.
लाड केला,
नाही लाड केला पण काय मागणं नाही,
मागणं नाही ना,
मी काय वाईट बोलले का हो?
व्यवस्थित.
ती काय आता बघा, आम्ही रील बनवतो, मग ते काय म्हणते तुझ्या पण अशी पोस्टर लागली पाहिजे.
हा,
मग मला घेऊन कोण जाणार? घरी बसून पोस्टर लागते का पडत तरी काहीतरी केलं पाहिजे ना त्याला.
नाही लागलं, केलं पाहिजे.
केलं पाहिजे. मग त्यामुळेच आलो ना साहेब मी. असं कसं म्हणू शकते?
हा,
ती सरळ सरळ आलो का नाही? कोणासाठी आलोय? माझं काय काम आहे?
माझ्यासाठीच आलात, पण उशीर होतोय ना आपल्याला.
उशीर होत आहे. बरं, दिले पैसे?
Thank you.
होय, कसं काय वाटतंय?
हं?
इथं पार्किंग आम्ही ज्या ठिकाणी लावली तिथं काय एफसी रोडला आहे का पार्किंग?
माहिती नाही ना मला कुठे ते. एस सी रोडला पार्किंग आहे की?
हा,
आहे पार्किंग.
पण इथं शहरात आल्यावर समजतं की किती लोकांची किती धावपळ आहे, किती स्ट्रगल आहे.
यांनाच विचार. तुमचं वय किती?
एकोणपन्नास.
एकोणपन्नास. बघ, एकोणपन्नास वर्ष त्यांची एवढे धडपड आहे. किती वय असे? अजून तुमच्यापेक्षा जास्त वयस्कर माणसं असतील,
हा, पंच्याहत्तर ऐंशी वर्षापर्यंत चालवतात.
चालवतात ना. मग बघा ना, ते म्हणतात तुम्हीच म्हणले ना काहीतरी आता पैशाची भूक असल्या माणसाला, ज्याला फडबक कमी त्याला काय गरज आहे?
मग काय, ज्याच्याकडे पैसा आहे तो बसून खाईल. पेन्शन वगैरे चालू.
हा,
आमच्याकडे काय आहे, शिक्षण चालू आहेत मुलांची, सगळं रिक्षावर परिवार आहे आपला.
बरोबर आहे ना?
काय सॅल्यूट का? आमच्या आमच्या मॅडमला बी वाटतं काहीतरी व्यवसाय करावा.
मग बरोबर आहे की किती, मग बरोबर आहे की वाटलं पाहिजे की नाही हो काका?
काय त्यांची
हे शहरात शक्यतो महिला अशा बसून नसत्या ना राहत.
महिलांना पन्नास टक्के दिल्या म्हणून कुठल्या महिला आता बसून येत जास्त,
हा, मग बरोबर आहे त्यांचं.
बापरे, यांनी काय सांगितलं माहिती का?
सगळ्या कमवत्या झाल्या.
अतिक्रमण केलंय हो आपल्या त्यांनी.
अतिक्रमण केलं हे सरकारने केलं, कळलं पाहिजे ना.
हा,
सरकारला काय कशात बी महिला अग्रेसर आहेत आता.
हा, तरी महिलांच्या महिलांसाठीच कायदा होतोय.
महिलांसाठी फायदा आहे का?
कायदा कायदा
हा, कायदे बरोबर आहेत ना, सगळे संरक्षण आहे.
आजकाल हो, सगळं संरक्षण पुरुषाचे पुरुष बरोबरी करतात.
एवढ्या गर्दीत ट्रॅफिक मध्ये तर जाम वाटतंय. हा, मेट्रो चालू झाली का वरती?
चालू आले चालू आले
आम्ही बऱ्याच दिवसात ना आलेलो आहे आम्ही.
झाली वर्ष झालं चालू आले. वनाज कॉर्नर ते डेक्कन, वनाज कॉर्नर कोथरूड ते डेक्कन ट्रेन.
कोणता कोणता हिची इच्छा आहे बसायची,
हम्म बसू द्या डेक्कन.
मला रील बनवायची त्याच्यावर.
कळलं का? आजकाल तर मुलींचं काय रील रील बनवायची म्हणते.
काय आता जो ज्याचा त्याचा मनाचा प्रश्न, बरोबर आहे.
हा, मनाचा प्रश्न आहे, बरोबर आहे.
ज्याच्या त्याच्या इच्छा असतात.
आता ही मेट्रो कुठपर्यंत झालेली काय?
ही रुबी हॉल पर्यंत झालेली आहे पुणा स्टेशन.
रुबीवाला आपल्या त्या आले आला पुणे स्टेशन.
पुणा स्टेशन
आणि इकडे कुठं अलीकडल्या बाजूला
इकडं भोसारी आपला शिवाजीनगर कोर्ट ते काशेवाडी पिंपरी चिंचवड.
काशेवाडी. तुम्ही स्वतः बसले का नाही अजून एकदा?
नाही बघ,
नाही. आवड
नाही आवड.
सवडत नाही म्हणा, आवड कुठून यायची?
आवड काय, आपली रिक्षा जिकडं जाईल तिकडं पळते.
तीच आपली सगळीकडे पुण्यात पळते म्हणले काय विषय आहे? लोक रिक्षावाल्यांची संख्या तर भरपूर आहे.
ते खायला वगैरे बघितलं का?
नगर जिल्हा लागतो का श्रीगोंद्याला?
हा,
श्रीगोंदा नगर जिल्हा लागतो.
नगर जिल्हा, दौंड अलीकडला तालुका.
हा, मग
मला एक सांगा मला एक सांगा त्या त्या शाहरुख खानला काही कमी आहे का?
इकडे बघा एकदा आमच्याकडे. वाव. हा राम. काय कमी आहे का?
काय कमी आहे का?
नाही ना.
तरी पण ते कष्ट करतेच ना.
कष्ट करताय म्हणजे त्याला आता नंबर वन राहायचं आहे अजून.
मग मग तसं आपल्याला काहीतरी आपण पण केलं पाहिजे काहीतरी.
काय केलं पाहिजे?
काय आपल्याला वाटून ते आवड असेल ते. आता मी उगाच आले का एवढ्या लांब मी?
कोण तू आवडीसाठी आली, पण आमचं भजन पळ झालं ना त्याच्यात.
मग कशासाठी आले मग? तुमचं काय भजन
मग आम्हाला किती आवड आहे, आम्ही बी शाहरुख खानच्या भेटायला जाऊ एकदा कुठेतरी.
न्या ना मग, मला पण न्या, मला पण आनंद होईल. मी रील बनवीन मग. तुझे देखा तो ये जहां.
मुलं काय शिकतायत?
दोन. एक बीकॉम लास्ट इयरला आहे, बीकॉमला आहे कॉमर्स.
कॉमर्सला.
एक सायन्स फर्स्ट इयर.
त्याची तुम्ही प्रॉपर गाव हेच आहे का पुणे का बाहेरून आले?
हा, माझा जन्म पुण्यातच, मूळ परांडा.
परांडा, भूम परांडा.
मूळ परांडा.
मग आम्हाला जवळ येते जामखेडपासून.
आम्ही आता काल जाऊन आलो
कालच जाऊन आले ते, आत्ताच काल जाऊन आले तो आहे ना.
परांड्याला.
F C road, आम्ही एफ सी रोडच्या सुरुवातीला आलोय जवळजवळ.
कुठलं चौकात आता.
गुडलक चौक, हा या गुडलक चौकात येत आम्ही. ही गुडलक चौक आहे ना?
हो हो हो.
त्याचा अभ्यास
हम्म. चप्पलच काय काही पण भेटत नाही इथं, असं आहे. इथं कुठं सोडणार आहेत आम्हाला?
पलीकडे
पलीकडल्या बाजूला.
वन वे आहेत ना सगळे मोठे मोठे.
का तुझा असं पोस्टर लागला असतं वरती बघ.
तुम्ही जबाबदारी त्याला.
वा, मग काय आला पण मीच जबाबदार आहे. बघितलं बायकांचे आरोप कसे असते साहेब.
मला आता तुम्ही लाड केला तर मी भोगायचं.
अयो, मला हे वाक्य पडलं.
अहो ते काय म्हणते तुम्हाला? अहो
झालं.
अशी बायको केली बघायचं आलं ना तुम्ही आता सांगितलं.
नको, आमचं आमचं लग्न वीस वर्षापूर्वी झाले.
हा,
चांगली बायको भेटली आम्हाला.
लाड केला,
नाही लाड केला पण काय मागणं नाही,
मागणं नाही ना.
मी काय वाईट बोलले का हो?
व्यवस्थित.
ती काय आता बघा, आम्ही रील बनवतो, मग ते काय म्हणते तुझ्या पण अशी पोस्टर लागली पाहिजे.
हा,
मग मला घेऊन कोण जाणार? घरी बसून पोस्टर लागते का पडत तरी काहीतरी केलं पाहिजे ना त्याला.
नाही लागलं, केलं पाहिजे.